नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय पौष्टिक टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ याच्यापासून थालीपीठ. तर पौष्टिक तर आहेच, पण लहान मुलांच्या टिफिनसाठी पण ही तुम्ही रेसिपी बनवू शकता. तर आज मी टिफिनसाठी ही रेसिपी बनवणार आहे. तर एका भांड्यामध्ये कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, ती घेतली आहे आणि त्याच्यानंतर तुरीची आणि मुगाची डाळ जी शिजवलेली आहे वरणासाठी, तर ती घेतलेली आहे. तुम्ही शिल्लक जर राहिली असेल डाळ जास्तीची फोडणीची तरी पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, किंवा शिजवलेली फक्त डाळ असेल उरली तर त्यापासून पण ही रेसिपी बनवू शकता. अगदी झटपट होते आणि टेस्टी पण आहे. अगदी नाश्त्यासाठी पण तुम्ही रात्रीची जर डाळ शिल्लक राहिली असेल तर तुम्ही ही रेसिपी झटपट तयार करू शकता. तर डाळ घेतल्यानंतर त्यामध्ये हळद, थोडंसं जिरं घेतलं आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे आणि लाल तिखट आहे. तर हे घरी जे बनवलेलं असतं लाल तिखट तर ते घेतलेलं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घेतली आहेत चार पाच आणि ती पण बारीक चिरून टाकली आहेत. तर कढीपत्ता शक्यतो आपण कोणत्याही भाजीमध्ये वगैरे टाकला तर तो सर्वात आधीच आपण बाजूला काढून ठेवतो, तो खाल्ला जात नाही. तर असं आपण या वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये बारीक चिरून टाकू शकतो, तर त्यामुळे तो खाल्ला पण जाईल आणि कढीपत्ता पण अतिशय पौष्टिक असं आहे. त्यानंतर ओवा घेतला थोडासा मी, तो पण मी हाताने थोडासा क्रश केला आहे, जेणेकरून त्याचा जो स्वाद आहे तर तो आपल्या रेसिपीमध्ये छान येईल. आणि त्यानंतर ज्वारीचं पीठ आहे तर ते चाळून घेतलं आहे. याच्यामध्ये आपल्याला भाजणीची पण बिलकुल आवश्यकता नाही आहे किंवा खूप जास्त वेगवेगळ्या प्रकारचे पिठं वापरायची पण गरज नाही आहे. फक्त ज्वारीच्या पिठापासून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर काही ठिकाणी बाजरी खाल्ली जाते, तर बाजरीच्या पिठापासून पण या ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान आणि टेस्टी अशी रेसिपी लागते. आणि जे डाळी आहेत शिजवलेल्या त्याची टेस्ट ऑलरेडी खूप छान असते, त्यामुळे याला असा खमंगपणा आणि टेस्टला पण अगदी छान अशी रेसिपी तयार होईल. तर ह्याच्यामध्ये पांढरे तीळ असतील अवेलेबल तर ते पण ॲड केले तरी पण चालतील. तर थोडं थोडं करून मी त्यामध्ये पाणी ॲड करणार आहे आणि त्याचा गोळा आहे तर तो मळून घेणार आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला जितकं आवश्यक आहे पीठ ते काढून घेऊन त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कारण बऱ्याच वेळेला आपण जर नाश्त्यासाठी सगळं सगळेच थालीपीठ संपणार नसतील तर आपण नंतर ते बनवू शकतो. तर त्यासाठी सर्व जे पीठ आहे तर त्याच्यामध्ये कांदा बिलकुल घालायचा नाही आहे. तर जितकं आवश्यक आहे तितकंच पीठ मी एका भांड्यामध्ये त्या बाजूला काढून घेतलं आहे आणि थोडंसं ते मळलं आणि त्यानंतर एक छोट्या साईजचा कांदा आहे तर तो बारीक चिरलेला आहे, कारण पीठ अगदी थोडंसं घेतलं आहे मी, एक तीन ते चार थालीपीठ होतील इतकंच, त्यामुळे कांदा पण खूप जास्त लागणार नाही आहे त्याला. आणि हे जे थालीपीठ आहे तर ते कोणत्याही उसळ, कडधान्याची उसळ आहे तर त्याच्यासोबत किंवा दही असेल त्याच्यासोबत, गूळ आहे, त्यानंतर गुळाची काकवी आहे बनवलेली असते तर त्याच्या बरोबर पण छान लागतात, अतिशय टेस्टी लागतात. तर आपण आपल्या चॉईसनुसार आपण कशासोबतही खाऊ शकतो यापैकी. तर थालीपीठ बनवण्यासाठीचा जो कपडा आहे तर तो घेतला आहे पोळपाटावर आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि तवा आहे तर तो पण छान गरम होण्यासाठी ठेवून दिला आहे आणि थालीपीठ आहे तर ते थापून घेणार आहे मी. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे आणि झटपट होते, खूप जास्त भाजणी करण्याची चिंताही नाही आणि वेगवेगळे पीठं मिक्स करण्याची पण चिंता नाही. आपल्याकडं ज्वारीचं पीठ जर असतंच प्रत्येकाकडे घरामध्ये अवेलेबल, तर तुम्ही ज्वारीच्या पिठापासून अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवू शकता आणि आपल्या चॉईसनुसार त्याच्यामध्ये भाज्या पण तुम्ही वेगवेगळ्या ॲड करू शकता. पालक चिरून घालू शकता, मेथी असेल तर मेथी पण बारीक चिरून घालू शकता. तर आणखीन ते पौष्टिक बनवण्यासाठी आपण आपल्या चॉईसनुसार आपण त्याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकतो. तर माझ्याकडे जे पण अवेलेबल साहित्य आहे तर ते मी आत्ता ॲड केलं आहे. आणि घाई गडबडीच्या वेळेला पण ही तुम्ही रेसिपी पोटभरीची आहे तर ती बनवू शकता. नाश्ता पण अगदी पोटभरीचा होतो त्याच्यामुळे. तर मी थालीपीठ घालून घेतलं आहे आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि थोडंसं भाजलं की त्यानंतर तेल सोडून घेतले आणि दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस असं थालीपीठ जे आहे तर ते भाजून घेणार आहे. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी झाली होती आजची. आणि बघू शकता तुम्ही, मी दोन्ही बाजूनी छान तेल सोडून भाजून घेतलेलं आहे. लोणी असेल तर अतिशय उत्तम, थालीपीठ खाण्याची जी मजा आहे तर ती आणखीन येईल लोण्यामुळे. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे आपण ते थालीपीठसोबत सर्व करतो, भाज्या असेल किंवा दही वगैरे असेल, लोणी असेल. तर मी टिफिनसाठी बनवली होती, त्यामुळे टिफिनमध्ये मी ते सर्व करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी मुलीसाठी टिफिन केला होता माझ्या, त्याच्यामुळे मी त्यावर तूप स्प्रेड करून घेतलेलं आहे, कारण लोणी वगैरे काही आत्ता बनवलेलं नव्हतं. आणि गूळ पावडर आहे त्याच्यासोबतच खाल्लं आणि आम्ही नाश्त्यासाठी गूळ पावडर, त्याच्यानंतर उसळ आहे मुगाची आणि अगदी थोडंसं एका छोट्या वाटीमध्ये दही घेतलेलं आहे आणि दह्यासोबत अतिशय टेस्टी असे हे थालीपीठ लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आ आधी मिळतील. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.